समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील पुसेगावमधून जाणाऱ्या सातारा म्हसवड टेंभुर्णी या पाचशे अठ्ठेचाळीस या राष्ट्रीय महामार्गाचे अनेक दिवसांपासून रखडलेलं काम तातडीने सुरू व्हावे, तसेच बाह्यवळण रस्त्याला विरोध म्हणून मंगळवारी दिवसभर उत्स्फूर्तपणे कडकडीत बंद पाळून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. सातारा ते टेंभुर्णी या राष्ट्रीय महामार्गावरील पुसेगाव हद्दीतील डॉक्टर जाधव यांच्या दवाखान्यापासून श्री सेवागिरी मंदिरापर्यंत रखडलेल्या कामाच्या मागणीसाठी पुसेगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात धीरज जाधव, नितीन देशमुख, रणधीर जाधव, राम जाधव आणि ग्रामस्थांनी बुधवारपासून धरणे आंदोलन सुरू केले आहे. संपूर्ण आठवडाभर या आंदोलनाला अनेक संघटना आणि नागरिकांनी पाठिंबा दिला. मंगळवारी दिवसभर सर्व व्यावसायिकांनी आपली दुकाने आणि व्यवहार उत्स्फूर्तपणे बंद ठेवून या धरणे आंदोलनाला पाठिंबा दिला. त्यामुळे नेहमी गजबजलेल्या पुसेगाव बाजारपेठेत शुकशुकाट होता. सकाळी अकरा वाजता गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात झालेल्या रास्ता रोको आंदोलनात श्री सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्टचे माजी चेअरमन सुनील शेठ जाधव, विश्वस्त सचिन देशमुख, बाप्पू जाधव, प्रदीप जाधव, सुसेन जाधव, विजय पवार, ऋषिकेश जाधव, ॲडव्होकेट रोहित कांबळे यांच्यासह आंदोलनकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. त्यामुळे काही वेळ वाहतूक विस्कळीत झाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमण आणि पोलिसांनी हस्तक्षेप करून तातडीने वाहतूक व्यवस्था सुरळीत सुरू केली. यावेळी बोलताना सुनील शेठ जाधव म्हणाले, गेल्या पाच वर्षांपासून या महामार्गाचं पुसेगाव बाजारपेठेतील काम रखडल्यानं नागरिक त्रस्त आहेत. त्यामुळे या मार्गावरील अपुरी कामे कंपनीनं त्वरित पूर्ण करावीत. काम होताना शासकीय नियमानुसार बाधितांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. प्रदीप जाधव म्हणाले, जुनी ग्रामपंचायत परिसरातील रस्त्यावर पाणी साठत असल्याने या महामार्गाला शेत शिवारातील पाणंद रस्त्याचं स्वरूप येत असतं. परिणामी सेवागिरी मंदिरात जाणारे भाविक, विद्यार्थी, पादचारी, वाहन चालकांना नित्याचा त्रास सहन करावा लागतो. राजकीय हस्तक्षेपामुळे काम बंद पडला असून प्रशासनानं हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा आम्हाला न्यायालयीन लढा लढावा लागेल. राम जाधव म्हणाले, राजकीय दबाव आणत गावाला वेठीस धरत आहेत. गावाच्या हितासाठी आणि बाजारपेठ जिवंत राहण्यासाठी या महामार्गाचं काम पूर्णत्वाला जाणं गरजेचं आहे. यावेळी प्रशासनाच्या वतीनं भूमी अभिलेखचे उपाधीक्षक एस पी साळुंके यांनी गावातील डॉक्टर जाधव यांच्या दवाखान्यापासून श्री सेवागिरी मंदिरापर्यंतच्या रस्त्याच्या मोजणीचं काम तीन फेब्रुवारीला करून रस्त्याची आखणी करून ठेकेदार कंपनीला हद्दी दाखवल्या जातील अशी ग्वाही आंदोलनकर्त्यांना दिली आहे. तर आज प्रशासनानं सांगितल्याप्रमाणे रस्त्याच्या कामाला सुरुवात होत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन सुरूच राहील असा इशारा धीरज जाधव आंदोलनकर्ते यांनी दिला आहे.
तीर्थक्षेत्र सुवर्णगिरी पुसेगाव येथील सातारा लातूर महामार्गावरती या मंदिराशेजारील जे कॉर्नरचं काम थांबलेलं आहे ते रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू व्हावं यासाठी पुसेगावमध्ये अनेक वेळा आंदोलनं झाली आहेत. या आंदोलनात आम्ही स्वतः सहभागी असतो. तसेच मागचे सहा दिवस झालं या फक्त तीनशे मीटर राहिलेल्या कामासाठी आम्ही ग्रामस्थ या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. तरी लवकरात लवकर प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि या आंदोलनास पाठिंबा म्हणून काल दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या पुसेगाव ग्रामपंचायतच्या सभागृहामध्ये ग्रामसभेने निर्णय घेऊन या आंदोलनास पाठिंबा दिला आणि उद्या दिनांक अठ्ठावीस रोजी पुसेगाव हे कडकडीत पूर्ण दिवसभर बंद ठेवण्यात येईल असा निर्णय घेण्यात आला. तसेच उद्या होणाऱ्या रास्ता रोकोमध्ये येणाऱ्या अधिकाऱ्यांनी या रखडलेल्या कामाची भूमिका स्पष्ट करावी आणि लवकरात लवकर काम सुरू व्हावं आणि हे काम लवकरात लवकर सुरू न झाल्यास हे आंदोलन थांबणार नाही आणि आम्ही या ठिकाणी असेच बसून राहू किंवा आंदोलनाची तीव्रता वाढवू याची शासनाने सरकारने दखल घ्यावी. तसेच तीर्थक्षेत्र पुसेगाव येथे सेवागिरी महाराजांची फार मोठी यात्रा भरत असते. या यात्रेत प्रवाशांचे प्रचंड प्रमाणात हाल होत असतात. दिवसा शंभर शंभर वेळा ट्रॅफिक जाम होत असतं आणि या ट्रॅफिक जाममुळे इथून जाणाऱ्या ॲम्ब्युलन्स त्यात अडकतात, त्याच्यामुळे रुग्णांचे हाल होतात. अनेकांचे या ट्रॅफिकमुळे सातारा येथे पोचता न आल्यामुळे प्राण गेलेले आहेत. या सर्व बाबींचा तीर्थक्षेत्राचा विचार व्हावा आणि लवकरात लवकर प्रशासनाने यावरती तोडगा काढावा आणि ते राहिलेलं तीनशे मीटरचं काम पूर्ण करून घ्यावं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी प्राध्यापक केशव जाधव, पुसेगाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.